रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वाद विकोपाला गेला आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सुनील तटकरे यांनी खासदारकीचा राजीनामा देऊन पुन्हा निवडून येऊन दाखवावे असे आवाहन केले होते, तर रायगड जिल्ह्यातील गद्दारीचा बादशहा सुनील तटकरे असे वक्तव्य अरुण चाळके यांनी केले होते. त्या वक्तव्याचा समाचार घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे माणगाव येथील कुणबी भवन येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे यांनी खरे गद्दार तर प्रमोद घोसाळकर आणि अरुण चाळके हेच आहेत असे वक्तव्य करून प्रमोद घोसाळकर आणि अरुण चाळके यांचा चांगलाच समाचार घेतला. बाबू शेठ खानविलकर म्हणाले की खासदार सुनील तटकरे यांना जे गद्दार बोलतात तेच गद्दार आहेत. ज्या प्रभाकर मोरे यांनी हाताला धरून भरत गोगावले यांना मोठे केले त्यांचीच कॉलर धरायला त्यांनी कमी केले नाही. ज्या पक्षातून ते आमदार झाले त्या पक्षाशी गद्दारी केली. त्यांना सुनील तटकरे यांच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नसल्याचे त्यांनी सांगितले.
गेले अनेक दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय नेते सुनीलजी तटकरे साहेब यांच्या विरोधात एक प्रकारची जी मोहीम उघडलेली आहे, त्यामध्ये विशेषतः कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे असतील, महेंद्र दळवी असतील, या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, दुसरे शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुणजी चाळके यांचा निषेध करण्यासाठी खास करून याची सभा आयोजित केलेली आहे, पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या रायगड जिल्ह्याची गेली अनेक वर्षापासून विकासाची गंगा तटकरे साहेबांच्या माध्यमातून होत असताना तटकरे साहेबांच्या विरोधात जे वक्तव्य जे करतायत त्यांचा निषेध जेवढा करावा तेवढा कमीच आहे. कारण की ज्या पद्धतीने समोरच्याकडून काहीही कारण नसताना आदरणीय तटकरे साहेबांना टार्गेट केले जात आहे, त्याचा निषेध करून थांबणार नाही यापुढे कार्यकर्ते. कारण तटकरे साहेब जो मूळ जो वाद आहे पालकमंत्रीपदाचा, पालकमंत्रीपदाच्या बाबतीत नेहमीच ची भूमिका ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून होत असते. त्यामध्ये तटकरे साहेबांचा फार मोठा कुठल्या प्रकारचा संबंध असेल वाटत नाही. त्यामुळे त्यांचा वाद जो असेल तर त्यांच्या संघटनेकडे करावा. आमच्या पक्षाचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घेत असतो, त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे तो त्यांचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेत असतात. BJPचा निर्णय असेल तर BJPचे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते घेत असतात. कारण नसताना ह्या सगळ्या वादामध्ये तटकरे साहेबांना टार्गेट केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते संतप्त झालेले आहेत. काल परवा पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये गद्दारांचा महागद्दार विनोद प्रमोद घोसाळकर यांनी श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने गद्दारी केली याचं सविस्तर वृत्तांत आपल्याला मागच्या पत्रकार परिषदेमध्ये पण दिला होता. दुसरे महान संपर्क प्रमुख, त्यांचा संपर्क कधी दिवसा शिवसैनिकांमध्ये पण नसतो आणि सर्वसामान्य जनतेमध्ये पण नसतो. संध्याकाळी मात्र एका विशिष्ट टायमाला त्यांचा संपर्क असतो. असे अरुण चाळके यांनी तटकरे साहेबांबाबतीत जे वक्तव्य केलं, अरुण चाळकेंना मला एवढंच सांगायचं आहे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, आपल्या घरी स्वतःला आपल्याला कोणी फोन करत नाही, आपल्याला सर्वसामान्य जनता आपल्या दाराशी कधी येत नाही, शिवसैनिक येणं तर दूरचंच राहिलं, परंतु आपल्याला काहीतरी महत्त्व प्राप्त व्हायला पाहिजे, आपलं नाव चर्चेत यायला पाहिजे, त्यासाठी प्रमोद घोसाळकर आणि अरुण चाळकेंनी एक नसती खटाटोप चालू केलेली आहे. ही दोन्ही मंडळी जी आहे सारी, पण जर पत्रकार परिषदेचे चेहरे जर बारकाईत तुम्ही बघितलं तर 12 गावचं पाणी पिऊन आलेली सारी मंडळी आहे, कधीही एका पक्षामध्ये स्थिर राहिलेली नाही. अशा प्रवृत्तीच्या लोकांना तटकरे साहेबांबद्दल बोलण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही आहे. त्यामुळे त्यांना एवढंच सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांनी काय वक्तव्य केलं की आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्ही दाखवून देऊ, आम्ही पण तयारीतच आहोत. प्रमोद घोसाळकर जिथे सांगतील त्या ठिकाणी आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता उभा राहायला राष्ट्रवादीचा तयार आहे. त्यांनी कुठल्याही मतदारसंघात उभं राहावं, निजामपूर राहावं, लोणे राहावं, गोरेगाव राहावं, मोरबा राहावं, हा माझा चॅलेंज, ओपन चॅलेंज आहे. त्यांनी स्वतः उभं राहावं. ही तिकीट मिळवण्यासाठी किंवा कोणीतरी आपल्याबद्दल चांगलं बोलायला पाहिजे ह्या प्रवृत्तीने जे घोसाळकरांचे उपद्रव तटकरे साहेबांच्यावर टीका टिप्पणी करतात त्यांना त्यांना त्यांच्या भाषेतच भविष्यात आज जरा सौम्य पद्धतीने, कारण आम्ही तटकरे साहेबांची आम्हाला शिकवण आहे, आपण संयमाने प्रत्येक गोष्टीला सामोरं जायला पाहिजे आणि त्या संयमाचा जर आमच्या कडलड झाला तर आम्हाला सुद्धा शेवटी नाईलाज आहे.
रायगड जिल्ह्याला नव्हे तर अखंड महाराष्ट्राला माहीत आहे की तटकरे साहेबांची उंची किती आहे आणि त्यांच्या उंचीवर बोलण्याएवढे हे कार्यकर्ते त्यांचे मोठे नाही. त्यामुळे सर्वप्रथम शिवसैनिकांचे जे पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आम्ही जाहीररित्या निषेध करतो. जे तटकरे साहेबांना गद्दार बोलतात ते स्वतः कोण आहेत याचा त्यांनी स्वतःच अभ्यास करावा. आमदार भरतशेठ गोगावले असतील किंवा आता ते मंत्री असतील, त्यांनी सर्वप्रथम ज्यांच्या हाताला धरून ते वाढले, सन्माननीय प्रभाकर मोरे साहेब यांच्या हाताला धरून ते वाढले आणि त्यांच्याच कॉलरवर हात टाकायला ते कमी पडले नाही, ते केवढे मोठे गद्दार आहेत. ज्यांच्या जीवावर ते आमदार झाले त्या पक्षप्रमुखांवर टीका टिप्पणी करायला ते कमी पडले नाहीत, त्यांच्याशी गद्दारी करायला ते कमी पडले नाही. त्यांना कोणता नैतिक अधिकारच नाही की ते तटकरे साहेबांना गद्दार बोलू शकतात. तटकरे साहेबांनी ज्या ज्यावेळी परिस्थिती निर्माण होईल त्या त्यावेळी पक्षांतर नक्की केलेली आहे, परंतु गद्दारी हा जो शब्द आहे हा तटकरे साहेबांना लागूच होतो. त्यामुळे आता हा जो काय सगळा उहापोहा चालू आहे हा फक्त आणि फक्त पालकमंत्री या पदासाठीच चालू आहे. ते ज्या पद्धतीने बोलत आहेत किंवा ज्या पद्धतीने वागत आहेत ती पद्धत त्या रायगड जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला शोभिवंत नाही आणि त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो. भविष्यामध्ये त्यांनी जे चॅलेंज केलेले आहे की तटकरे साहेबांनी खासदार होऊन दाखवावं, त्यांनी राजीनामा द्यावा. आम्ही बोलतो तटकरे साहेबांना तुम्ही पहिले राजीनामे द्या आणि तटकरे साहेबसुद्धा राजीनामे देतील आणि मग एकत्रित निवडणुका होऊ द्या, मग कोण पाहण्यात आहे ते ताबडतोब संपूर्ण जनता तुम्हाला दाखवून देईल. आज पक्षश्रेष्ठीने जो निर्णय घेतलेला, आदितीताईला पालकमंत्रीपद दिलेलं, ते पालकमंत्रीपद कोणत्या स्तरावर दिलं हे जर का ह्या मंत्र्यांना आणि आमदारांना समजत नसेल आणि जनतेची दिशाभूल करत असतील तर ते योग्य नाही. त्याने रायगड जिल्ह्याचा पूर्ण विकास थोड्या अंशी का होईना पण खंडित होत चाललेला आहे, हेही त्यांनी ओळखावे. कारण पालकमंत्री हे एका जिल्ह्यापुरतं मर्यादित नसताना कोकण, मुंबई याचा सारांश विचार करून 3 पालकमंत्रीपद हे शिंदे गटाकडे दिलेले आहे, 3 पालकमंत्रीपद बीजेपीकडे दिलेले आहे आणि एक राष्ट्रवादी म्हणून राष्ट्रवादीला दिलेला असताना हे संपूर्ण वरच्या पक्षश्रेष्ठीने ठरवलेलं आहे. मग फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील यांच्या नेतृत्वाखाली हे डिक्लेअर केलं असताना हा जो त्यांनी रायगडसाठी उहापोहा केलेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि त्याचा नक्कीच येणाऱ्या निवडणुकांमध्ये जनता समाचार घेईल याची आम्हाला खात्री आहे.
रुमाल उडवत एका कार्यक्रमामध्ये आमदार महेंद्र थोरवेंनी ज्या गलिच्छ भाषेत तटकरे साहेबांवरती, या कोकणाच्या भाग्यविधात्याच्यावरती जे विधान केले त्याचा निषेध करण्याकरिता खऱ्या अर्थाने आम्ही आज एकत्रितपणे इथे जमलो आहोत. तटकरे साहेब हे कोकणाचे भाग्यविधाते आहेत. आज त्यांची उंची ही आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. 35% मार्क घेऊन पास झालेल्या एका आमदारांनी त्यांच्याबद्दल असे वक्तव्य करणं हे योग्य नाही आणि हे अख्ख्या रायगडाला किंवा महाराष्ट्राला मान्य नाही.
एका अपक्ष उमेदवाराने आपल्याला निवडणुकांच्या मैदानामध्ये अक्षरशः लोळवलंय आणि हे फ्रस्ट्रेशन आपल्या विचार आपल्या डोक्यात आहे, हे फ्रस्ट्रेशन आहे आणि ते खापर तुम्ही कुठे ना कुठे प्रत्येक कार्यक्रमात आदरणीय तटकरे साहेबांवरती फोडण्याचा नक्की प्रयत्न करता. आज काल जे एका माणगावमध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली त्यामध्ये प्रमोद घोसाळकर असतील, अनिल नवगणे असतील, तुमची उंची साहेबांबरोबर बोलण्या एवढी तुमची उंची नाही आहे. आज या ठिकाणी मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आपल्याला ठणकावून सांगतो, याच्या पुढे जर प्रमोद घोसाळकर, अनिल नवगणे तुम्ही जर का साहेबांबद्दल एकही अपशब्द वापरला तर जसाच तसं उत्तर देण्याची धमक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. तुम्हाला अक्षरशः माणगाव तालुक्यात फिरून देणार नाही. आज हे युवकांच्या वतीने मी इथं बोलतोय, साहेबांबद्दल एकही शब्द ह्याच्या पुढे सहन केला जाणार नाही.
आलेल्या सर्व पत्रकारांचे मी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे स्वागत करतो आणि आभार मानतो. आणि खरी पत्रकार परिषद जी घेतली ती कालचे जे गद्दार लोक आहेत त्यांनी एक पण बाकी कुठला पक्ष ठेवला नाही आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली नाही. आमच्या जे आमचे कोकणचे भाग्य विधाते आहेत आणि खरोखर सूर्यासारखे रायगड जिल्ह्यासाठी कामं करतात ते आमचे आदरणीय तटकरे साहेबांनी यांनी ती गरळ ओकलेली आहे. हो पत्रकार तुम्हाला खरं सांगतो आणि अख्ख्या रायगड जिल्ह्याला माहिती की रायगड जिल्ह्याचा विकास कुणी केलेला आहे. लहान गावात लहान मुलांना जरी सांगितलं की तटकरे साहेब कोण तर विकास पुरुष. आणि ज्यांनी काल जी त्याच्यामध्ये अरुण चाळके असतील आणि जो स्वतःला जिल्हा प्रमुख स्वतःला समजतो त्यांनी एक पण पक्ष बाकी ठेवला नाही असा प्रमोद घोसाळकर असेल. आणि ज्यांनी चार पक्ष राष्ट्रवादी असू द्या, उद्धव गट असू द्या आणि आता आलेल्या पक्षामध्ये अनिल नवगणे यांनी एक पण पक्ष असा बाकी ठेवला तो पक्ष तो आपल्या साहेबांना शिकवणार की गद्दार. अरे गद्दार ही तुमच्या रक्तात आहे. प्रमोद घोसाळकर किती पक्ष चेंज केले ते आम्ही ज्या राष्ट्रवादी होते ते राष्ट्रवादीमध्ये आलेले होते प्रमोद घोसाळकर, त्यांनी आणि पक्षासाठी काय करत होते ते आम्हाला सगळं माहिती आहे. पण प्रमोद घोसाळकर, अनिल नवगणे, अरुण चाळके तुम्हाला आम्ही इशारा देतो, तुम्ही जर जास्त बोललात आम्ही राष्ट्रवादी युवक सेना तुम्हाला रस्त्यावर फिरून देण्याची न देण्याची ताकद तेवढी आमच्या पक्षामध्ये आहे. कारण तुमची जी उंची आहे, जसे आमचे युवकांचे अध्यक्ष बोलले, तुमची जी उंची आहे ती तुम्ही लायकीत राहा, लायकीच्या पुढे बोलू नका. कारण गद्दारगिरी काय आहे, तुमच्या किती पक्ष तुम्ही गद्दार करून आले ते आम्हाला सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या लोकांना माहिती आहे. तुम्ही तुमच्या लायकीत राहा. आमचे आदरणीय तटकरे साहेब जे काय विषय असतील ते उच्च पक्षवाले बघतील, काय करायचं असेल आमचे तटकरे साहेब असतील, अजितदादा असतील, तुमचे मुख्यमंत्री असतील आणि तुमच्या पक्षाचे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ते बघतील. पण तुम्हाला पालकमंत्री भेटला नाही म्हणून कुठल्या तरी काहीतरी बोलायचं आणि काहीतरी ओढून काढायचं आणि वाद निर्माण करून पालकमंत्री, असा पालकमंत्री भेटणार नाही. हा पालकमंत्री आदिताई तटकरे आहे, जो चांगलं काम करतो, लोकांसाठी काम करतो, त्याला नक्कीच लोक त्याला विचारतात. असा पालकमंत्री आपल्या रायगड जिल्ह्याला लाभणार आहे. म्हणून ज्यांनी काल जी
डोक्यात काहीतरी येऊन कुणीतरी हे करायचं आणि तटकरे साहेबांना बोलायचं. काल जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेत मी राष्ट्रीय युवक सचिव महाराष्ट्र राज्य त्यांना विरोध करतो, निषेध करतो. आणि जसं आमचे युवक अध्यक्ष बोलले त्यापर्यंत तुम्ही रस्त्यावर जर जास्त बोला रस्त्यावर फिरू नका, आम्ही तुमची राष्ट्रवादी ताकद काय तुम्हाला दाखवून देऊ.